या समाधीजवळ आल्यानंतर अंगावर काटा येतो, कारण शिवा काशीद यांना माहीत होतं जेव्हा सिद्धी जोहर आपल्याला पकडेल. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज रविवार असल्यामुळे आम्ही सहपरिवार पन्हाळगडाच्या पायथ्याशी आलेलो आहे आणि या ठिकाणी वीर शिवा काशीद यांची समाधी आहे. ही समाधी आम्ही बघणार आहे, मुलांनाही दाखवणार आहे आणि समाधीचे दर्शन घेतल्यानंतर मुलांना वीर शिवा काशीद यांचा इतिहास समजावून सांगणार आहे. जेव्हा सिद्धी जोहरने पन्हाळगडाला वेढा दिला होता तेव्हा आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि वीर मराठे मावळे पन्हाळगडावर अडकले होते. राजे विचार करत होते की या वेड्यामधून बाहेर कसे निघायचे, कारण सिद्धी जोहरचा वेढा एवढा कडक होता की त्याच्या वेड्यामधून कोणीही आतमध्ये जाऊ शकत नव्हते किंवा बाहेर येऊ शकत नव्हते. तेव्हा वीर शिवा काशीद महाराजांच्या समोर जातात, ते हुबेहूब छत्रपती शिवाजी महाराजांसारखे दिसत होते. ते महाराजांना म्हणतात, राज आपण दोन पालख्या तयार करूया, एका पालखीमध्ये मी बसतो आणि सिद्धी जोहरला भेटण्यासाठी जातो. छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला भेटा येत आहेत या खुशीने सिद्धी जोहर फसून जाईन आणि मला पकडून ठेवीन, तोपर्यंत तुम्ही काही मावळे घेऊन दुसऱ्या पालखीमध्ये बसून विशाळगडाच्या दिशेने जावा. 12 जुलै 1660ची रात्र दोन पालख्या तयार केलेल्या असतात. जोरदार पाऊस पडत असतो आणि पन्हाळगडाच्या पायथ्याशी घनदाट जंगल असते. या जंगलामधून दोन पालख्या खाली येतात आणि इथून वीर शिवा काशीद यांची पालखी इकडे जाते सिद्धी जोहरला भेटण्यासाठी आणि दुसऱ्या पालखीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज बसतात आणि या रस्त्याने विशाळगडाच्या दिशेने जातात. सिद्धी जोहर शिवा काशीदांना भेटून त्यांना वाटते की छत्रपती शिवाजी महाराजांना आता आपण पकडलेले आहे, पण शेवटी त्याला समजते की हे छत्रपती शिवाजी महाराज नसून त्यांचा मावळा वीर शिवा काशीद आहे आणि सिद्धी जोहर शिवा काशीद यांना मरणाची शिक्षा देतो. असे वीर शिवा काशीद आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांसाठी, आपल्या स्वराज्यासाठी हसत हसत मरण स्वीकार करतात. अशा वीर शिवा काशीदच्या समाधीला आपण दर्शन घ्यायचे आहे. त्यांच्या समाधीवर आपले डोके ठेवून त्यांना नतमस्तक व्हायचं आहे आणि वीर शिवा काशीद यांचा इतिहास समजून घ्यायचा आहे. तर चला मित्रांनो, वीर शिवा काशीद यांची पन्हाळगडाच्या पायथ्याशी असलेली समाधी बघूया आणि समाधीचे दर्शन घेऊया. कोल्हापूरवरून जो रस्ता येतो तो रस्ता वरती पन्हाळगडावर जातो. तिथून खाली आपल्याला ह्या शिड्या दिसत आहेत आणि शिड्याच्या खाली रोड आहे. त्या रोडने आम्ही वरती आलो, पुढे गाडी पार्क केली आणि या ठिकाणी पोहोचलेलो आहे. मित्रांनो, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्याचा पुतळा बनवलेला आहे. या मावळ्यांना पाहून असे वाटते की खरोखर वीर मराठे मावळे या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. आपले वीर मराठे मावळे शरीराने किती ताकदवर आणि बल्याढ होते. आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आणि शिवा काशीद यांच्यामध्ये जी बातचीत झाली होती ते दाखवण्यात आलेले आहे.
आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज इथून विशाळगडाच्या दिशेने कसे गेले याविषयी माहिती लिहिलेली आहे. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज पालखीमध्ये बसून विशाळगडाच्या दिशेने आपल्या मावळ्यासोबत निघालेले असतात ते दाखवलेले आहे. आणि पुढे विशाळगडवर जात असताना काही दुश्मनांशी छत्रपती शिवाजी महाराजांचा सामना होतो, त्यांच्याशी लढाई करताना हे दाखवलेले आहे. आता आपण खाली जाऊया. हा वीर मराठा मावळा तुम्हाला दिसत असेल. या मावळ्यांना बघून तुम्ही विचार करू शकता छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे शरीराने किती मोठे आणि ताकदवर होते. आता आपण या पायऱ्यावरून खाली जाऊन शिवा काशीद यांच्या समाधीचे दर्शन घ्यायचे आहे. ही समाधी पन्हाळगडाच्या पायथ्याशी आहे आणि समाधीच्या चारी बाजूने घनदाट जंगल आहे, त्यामुळे या ठिकाणी सर्वत्र शांतता आहे. पुढे तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे वीर शिवा काशीद यांच्या समाधीची जागा दिसत असेल. त्या ठिकाणी आता आपण जाऊन समाधीचे दर्शन घ्यायचे आहे. माझी मुले अगोदरच त्या ठिकाणी पोचलेले आहेत. आता त्यांना समाधी मी दाखवणार आहे. ते समाधीचे दर्शन देखील घेतील. त्यानंतर शिवा काशीद यांचा इतिहास त्यांना समजावून सांगायचा आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी एक वीर मराठा मावळा यांचा पुतळा उभारण्यात आलेला आहे. पुढे एक म्हैस आहे, त्या म्हैशीचा पण पुतळा आहे. आणि इकडे बघा, हा एक आपला वीर मराठा मावळा या ठिकाणी उभा आहे. आता आपण पुढे जाऊन शिवा काशीद यांच्या समाधीचे दर्शन घेऊया. बघा मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर चप्पल दूरच काढून ठेवा, कारण वीर शिवा काशीद हे ईश्वर समान आहेत. त्यांना आपण ईश्वर मानले पाहिजे. त्यांनी स्वराज्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आपले प्राण हसत हसत स्वीकार केले. बघा मित्रांनो, ही वीर शिवा काशीद यांची समाधी आहे. मुलांनो, समाधीच्या पाया पडा. वीर शिवाजी महाराज की जय, वीर शिवा काशीद की जय, हर हर महादेव. आम्ही समाधीचे दर्शन घेतलेलं आहे, तुम्ही पण दर्शन घ्या. आणि समाधीच्या चारी बाजूने एकदम जंगल आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर एकदम शांत वाटतं. विचार करून असं वाटतं की शिवा काशीद यांनी हसत हसत मृत्यू स्वीकारला आपल्यासाठी, स्वराज्यासाठी. ते होते म्हणून स्वराज्य निर्माण झाले आणि छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडाच्या वेढ्यामधून मुक्त होऊन विशाळगडाच्या दिशेने गेले.
मित्रांनो, शिवा काशीद यांच्या समाधीजवळ मी पोचलो, समाधीचे दर्शन घेतले, मुलांना देखील समाधीचे दर्शन घ्यायला दाखवले आणि वीर शिवा काशीद यांचा इतिहास मुलांना समजावून सांगितला. पण तुम्ही विचार करा, 12 जुलै 1660ची रात्र, काळोख अंधार होता आणि जोरदार पाऊस पडत होत्या. अशा या अडचणीने भरलेल्या वाटेमधून पन्हाळगडावरून दोन पालख्या खाली येतात आणि एका पालखीमध्ये शिवा काशीद बसून सिद्धी जोहरला भेटण्यासाठी जातात आणि दुसऱ्या पालखीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज बसून विशाळगडाच्या दिशेने जातात. जेव्हा सिद्धी जोहरला समजते की हा शिवा काशीद आहे, छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडाच्या दिशेने गेले आहेत, तेव्हा सिद्धी जोहर आपले सैनिक महाराजांच्या मागे लावतो. जेव्हा महाराज पावनखिंडमध्ये पोचतात तेव्हा त्यांच्या मागे सिद्धी जोहरचे सैनिक जवळ आलेले असतात. तेव्हा आपले वीर बाजीप्रभू देशपांडे म्हणतात, महाराज तुम्ही अर्धे सैनिक घेऊन विशाळगडाच्या दिशेने जावा, मी अर्धे सैनिक घेऊन या घोडखिंडीमध्ये सिद्धी जोहरच्या सैनिकांशी लढा देतो. पण छत्रपती शिवाजी महाराज देखील बाजीप्रभू देशपांडे यांना मृत्यूच्या दारामध्ये सोडून जायला तयार नसतात. पण शेवटी बाजीप्रभू देशपांडेंच्या जिद्दीपुढे छत्रपती शिवाजी महाराज तयार होतात आणि थोडे मावळे घेऊन विशाळगडाच्या दिशेने जातात. आणि वीर बाजीप्रभू देशपांडे वाघासारखे आपले वीर मराठ्या मावळ्यासोबत घोडखिंडीमध्ये सिद्धी जोहरच्या सैनिकांना थांबवून ठेवतात. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडावर पोहोचतात, तोफांचा आवाज येतो, तेव्हा बाजीप्रभू देशपांडे त्या घोडखिंडीमध्ये आपले प्राण सोडतात. अशा या घोडखिंडीचा इतिहास देखील मी तुम्हाला सांगणार आहे आणि ती घोडखिंड देखील दाखवणार आहे. बाजीप्रभू देशपांडे होते म्हणून पावनखिंडपासून म्हणजे घोडखिंडपासून पुढे छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडावर पोहोचले आणि वीर शिवा काशीद होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडावरून विशाळगडाच्या दिशेने गेले. असे हे दोन वीर मराठे मावळे, या मावळ्यांना आपण मानलं पाहिजे, कारण त्यांनी स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आपले प्राण हसत हसत स्वीकारले. अशा या मावळ्यांचा इतिहास आपण समजून घेतला पाहिजे आणि आपल्या मुलांना देखील समजावून सांगितला पाहिजे. तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा अशा ठिकाणी या आणि या समाधीचे दर्शन घ्या. आणि बाजीप्रभू देशपांडे यांच्या समाधीचे तुम्हाला दर्शन घ्यायचे असेल तर तुम्हाला विशाळगडावर जायला लागेल. विशाळगडाच्या पायथ्याशी बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजी प्रभू देशपांडे यांच्या दोन समाधी आहेत. तर मित्रांनो, आता आपण या समाधीच्या चारी बाजूने जो निसर्ग आहे तो बघूया आणि या समाधीजवळ थांबून थोडा वेळ शांत बसूया.
मित्रांनो, या समाधीजवळ आल्यानंतर अंगावर काटा येतो, कारण शिवा काशीद यांना माहीत होतं जेव्हा सिद्धी जोहर आपल्याला पकडेल तेव्हा त्याला समजणार आहे की हे छत्रपती शिवाजी महाराज नसून त्यांचा एक वीर मराठा मावळा आहे. तरी देखील मृत्यू समोर आहे हे माहीत असून देखील वीर शिवा काशीद एका पालखीमध्ये बसून सिद्धी जोहरला भेटण्यासाठी जातात, कारण त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांना विशाळगडाच्या दिशेने पोहोचवायचे असते. मग विचार करा, मृत्यू समोर आहे तरी देखील वीर शिवा काशीद न घाबरता मृत्यू स्वीकार करतात आपल्या स्वराज्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांसाठी. मित्रांनो, आज मी सहपरिवार पन्हाळगडाच्या पायथ्याशी आलो आणि पन्हाळगडाच्या पायथ्याशी असलेली वीर शिवा काशीद यांची समाधी बघितली, मुलांनाही समाधी दाखवली, समाधीचे दर्शन घेतले आणि मुलांना वीर शिवा काशीद यांचा इतिहास समजावून सांगितलं. ही समाधी तुम्हाला दाखवली, इथला निसर्ग दाखवला आणि वरती 12 जुलै 1660 रोजी काय घडलं होतं ते दाखवण्यात आलेलं आहे, ते देखील मी तुम्हाला दाखवले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, जय वीर शिवा काशीद. हर हर महादेव.